नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी भेंडी आणि भेंडी बटाटा बनवणार आहे. सो तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघा, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर. चला आता मी तुम्हाला दाखवते. हे मी तेल गरम करायला ठेवलं, त्याच्यामध्ये मी कढीपत्ता टाकणार आहे. नंतर मी लसूण टाकलं याच्यामध्ये. लसणानंतर मी थोडेसे जिरे टाकणार याच्यामध्ये. हिरव्या मिरच्या टाकणार याच्यामध्ये कापून घेतलेल्या. 8-10 हिरव्या मिरच्या होत्या, त्या मी कट कट करून घेतल्या होत्या. ही भेंडी अर्धा किलो आहे आणि 2 बटाटे आहेत. सो हेही मी कट करून घेतलेले. आता मी व्यवस्थित तेलात मिरच्या भाजून घेणार आहे एकदम छानपैकी. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की कळवा. सो आता आपल्या मिरच्या ह्या भाजत आलेल्या आहे. आता मी याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे भेंडीमध्ये, एकदम थोडंसं मीठ. थोडीशी हळद टाकली मी याच्यामध्ये. आता अगोदर मी बटाटा तेलामध्ये भाजून घेणार आहे थोडासा छानपैकी, कारण नंतर मग मी भेंडी टाकणार आहे. आता मी भेंडी पण याच्यामध्ये टाकली आहे. आता ते व्यवस्थित बटाटा आणि भेंडी एकजीव करून घेणार आहे छानपैकी, तुम्ही बघू शकता. आणि ही भेंडीची भाजी खूप झटपट बनते. आता मी भेंडीच्या भाजीवर झाकण ठेवले आणि हिला 15 ते 20 मिनिटं हिला शिजू देणार आहे छानपैकी, मध्यम गॅस करून. सो तुम्हाला पुढची कृती नंतर सांगेन. आपली भेंडी झाली आहे का बघूया. आपली भेंडी झालेली आहे, भेंडी बटाटा तुम्ही बघू शकता. ही भाजी फक्त वाफेवर शिजवायची. एकदम छान झालेली आपला भेंडी बटाटा. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.